सोलापूर शहरातील मुरारजीपेठ परिसरातील मंगळवेढेकर चाळ येथील रहिवासी श्रीमती सुमनताई प्रभाकर रोडगे यांचं शुक्रवारी रात्री आकस्मिक निधन झालं. मृत्यूसमयी त्या शहाऐंशी वर्षाच्या होत्या. त्यांच्या पश्चात तीन मुलं, सुना, नातवंडे असा परिवार आहे. त्यांची अंत्ययात्रा शनिवारी सकाळी लक्की चौकातील रोडगे निवास येथून दहा वाजण्याच्या सुमारास निघणार आहे. सुमनताई रोडगे यांनी आपल्या आयुष्यात अनेक समाज उपयोगी कार्यक्रम घेतले. आपल्या चाळीतील रहिवाशासाठी आणि सोलापुरातील गरजूसाठी त्या नेहमी धावून जायच्या. त्यांनी अनेकांना सढळ हाताने मदत केली. अनेक नवयुवकांना उद्योग व्यवसाय उभारणीसाठी मार्गदर्शन करून अर्थसहाय्यही केलं. अनेक महिलांना बचतीचे त्यांनी धडे दिले. आपलं कुटुंब कसं चालवायचं याचं मार्गदर्शन केलं. महिला उद्योग उभारणीसाठी मदत करत बचत गट स्थापन केले. सुमनताई रोडगे या धार्मिक होत्या. त्यांना वारकरी संप्रदायाची आवड होती. त्यांनी आपल्या घराशेजारी अनेक मोठमोठे महाराजांचे कीर्तने, भारुडे, प्रवचन ठेवले होते. त्यांच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.